नमस्कार मंडळी, Hendre's Kitchen Marathi तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला पण माझ्यासारखा बराच वेळा प्रश्न पडत असेल ना की छोट्या भुकेसाठी किंवा नाश्त्यासाठी झटपट होणारं असं काय बनवून द्यावं, तर हा पदार्थ अगदी सोपा आहे आणि अगदी झटपट बनणारा आहे. तर आज आपण पराठे बनवणार आहोत. तर आज पराठे आपण बटाटा, मेथी, पालक किंवा पनीर याचा अजिबात बनवणार नाही. तर त्यासाठी आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा नेहमीपेक्षा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. भाजीला आपण जसा बारीक कांदा चिरतो त्यापेक्षाही अगदी बारीक बारीक कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आणि हा पराठा बनवायला इतका झटपट आहे ना, आणि टेस्ट त्याची तुम्हाला काय सांगू मी, इतकी मस्त आहे, अगदी झटपट होतो आणि चवीलाही तितकाच अफलातून लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पराठा बनवायला अजिबात झंझट नाहीये. मेन म्हणजे आहे त्याच पिठाचा बनवायचा. तुम्ही नेहमी जसं पीठ चपातीसाठी मळता त्याच पिठापासून आपल्याला बनवायचा असतो. आणि ह्यामध्ये जे वापरणारे पदार्थ आहेत तेही अगदी मोजकेच, जेमतेम बोटावर मोजणे इतके आहेत आणि अगदी रोजचेच घरातले आहेत. आता तुम्ही पाहू शकता एकदम बारीक बारीक असा मी कांदा इथे चिरून घेतला आहे. त्यानंतर सुरी त्याच्यावरनं फिरवून घेतलेली, म्हणजे अजून बारीक त्याला केलं आहे. आता हा बारीक चिरलेला कांदा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे कोथिंबीर बारीक चिरलेली, भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. जी टेस्ट आहे ना या पराठ्याची ही कांदा आणि कोथिंबीरचीच येणार आहे. तर भरपूर अशी कोथिंबीर मी ते यामध्ये घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा मसाला. एक चमचा मी कांदा मसाला घेतलेला आहे आणि त्याचबरोबर पाऊण चमचा मी इथे घेतलेला आहे चिकन मसाला. चिकन मसाला तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घालायचा आहे किंवा तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. तर मी ते चिकन मसाला घालून घेतलेला आहे. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये घालू शकता, पण कांद्या मसाल्याची जी टेस्ट आहे ना ती अगदी मस्त लागते. तर मी फक्त कांदा मसालाच यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे छान आपल्याला मस्त मिक्स एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडासा जो शिल्लक चिकन मसाला ठेवला होता तो पण घालून घेतला आहे. मला जरा कमी वाटला म्हणून मी तोही घालून घेतला. आता इथे तुम्हाला चिकन मसाला तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा आहे. तुम्हाला ज्या कंपनीचा आवडतो त्या कंपनीचा तुम्ही घालू शकता किंवा गरम मसालासुद्धा तुम्ही घालू शकता, पण चिकन मसाल्यामुळे ह्या पराठ्याची टेस्ट एकदम अफलातून येते. आता इथे छान असं आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता सकाळीच मी जे पीठ मळून ठेवलं होतं चपातीसाठी, थोडंसं शिल्लक होतं, त्याच पिठाचे मस्त हे पराठे बनवणार आहे आणि अगदी मस्त होतात, अजिबात तुटत नाही. आणि तुम्हाला वाटेल की हे कांदा आहे तर कसं काय होऊ शकतं, तर कांदा हे थोडाफार बाहेर येऊ शकतो, पण पराठे अगदी मस्त तयार होतात आणि व्यवस्थित लाटले सुद्धा जातात. आणि आता हा पराठा तुम्हाला जी भाजी किंवा घरातल्यांना जी भाजी आवडत नाही त्याबरोबर जर दिला ना तर न आवडणारी भाजीसुद्धा बोटं चाटून खातील, इतका सुंदर हा पराठा त्या भाजीबरोबर लागतो. आणि हा पराठा त्या भाजीचीही चव दुप्पट वाढवतो, इतका सुंदर लागतो. तर इथे छान असं स्टफिंग मी 1 ते 1.5 चमचा भरून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला भरून घ्यायचं आहे. आणि अगदी आपण नेहमी पराठे बनवतो तसंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. छान असं तोंड त्याचं मिटून घेतलं आहे, सुकं पीठ थोडंसं घालून घेतलेलं आहे आणि मस्त हलक्या हलक्या हाताने तुम्हाला हलकासा जाडसर असा लाटायचा आहे.
फार जाडही लाटायचं नाही आणि फार पातळही नाही. पातळ जर लाटला तर कांदा आहे त्याच्यामुळे बाहेर येऊ शकतो आणि तो फाटण्याची शक्यता असते. तर फार पातळ लाटू नका आणि जास्त जाडही लाटू नका. मध्यम असा मस्त पराठा लाटून घ्या. थोडंसं कांदा बाहेर आला असं वाटलं तर थोडंसं सुकं पीठ त्यामध्ये सुकं पीठ त्याला लावून घ्या आणि छान असे पराठे तुम्ही पाहू शकता मस्त असं मी इथे लाटून घेतलेला आहे. हे बघा, थोडंसं कांदा बाहेर आलेला आहे पण काहीच हरकत नाही आहे. तवा गरम करायला ठेवला होता. आता त्यावरती हा पराठा आपल्याला मस्त दोन्ही बाजूनी तेल तूप लावून मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आवडत असेल ते लावून, तूप किंवा बटर किंवा तेल काही तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. आणि छान असा खमंग दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे. आणि आपण जेव्हा पण कुठले पण पराठे बनवतो ना त्यावेळेस तो मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. म्हणजे कुठलाही, अगदी तुम्ही साधारण चपातीचा जरी पराठा बनवला ना तरी तो तुम्हाला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे पराठे आहेत ते अगदी खुसखुशीत खमंग आणि खरपूस रंगाचे, तांबूस रंगाचे असे भाजले जातात आणि चवीला पण मस्त लागतात. हाय फ्लेमवरचे पराठे अजिबात चवीला छान लागत नाही, एकतर ते आतून कच्चे राहिलेले असतात, व्यवस्थित भाजलेही जात नाही. तर मीडियम गॅसवरती मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आणि बघा तुम्हाला लक्षात येतच असेल की हा पराठा अगदी मस्त भाजलेला आहे. आणि पराठा भाजताना कांदा कोथिंबीरचा जो सुगंध सुटतो ना, आहा हा, तुम्हाला काय सांगू, तो जो येणारा सुगंधच इतका भारी आहे ना की तुम्हाला टेस्ट करायचीही गरज लागणार नाही. तुम्ही अगदी वासावरूनच सांगाल की हा पराठा कसा झालेला आहे. इतका सुंदर आणि अप्रतिम असा पराठा हा कांद्याचा तयार होतो आणि झटपट होतो, जास्त वेळही लागत नाही आणि मुलंही हा पराठा खाऊन खुश होतात. मुलांना डब्यालाही सुद्धा तुम्ही देऊ शकता. ज्या मुलांना भाजी जी आवडत नसेल तर त्याबरोबर हा पराठा तुम्ही देऊ शकता किंवा फॉर चेंज म्हणून सुद्धा हा तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता. तर मी एका वेळेस 2-3 पराठे मस्त असे लाटून घेतले होते आणि एका पाठोपाठ सलग असे सगळे पराठे मी आता भाजून घेणार आहे. आणि तुम्ही हे ऑनियन पराठे किंवा कांदा पराठा एका वेळेस 3-4 सुद्धा लाटून ठेवू शकता आणि नंतर तुम्ही एकसारखे सगळे पराठे भाजून घेऊ शकता. तर सगळे पराठे आपले ते भाजून झाले आहेत, मस्त असे भाजलेले आहेत. आणि हे onion paratha तुम्ही सॉस, दही किंवा नुसता चहा भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी मस्त लागतो. नेहमी तेच तेच पराठे करून जर तुम्ही वैतागला असाल ना, कधीतरी हा कांदा पराठा नक्की ट्राय करा, चवीला खूप सुंदर लागतो. माझ्या मुली शाळेतून आल्या होत्या आणि त्यांना खूप भूक लागली होती. 5 ते 10 मिनिटात काहीही बनव असं त्या म्हणल्या होत्या, म्हणून मस्त हा पराठा मी ट्राय केला होता आणि तो खूप सुंदर झाला. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक, भरपूर शेअर, तुमची फॅमिली, मित्र, मैत्रिणी सगळ्यांसोबत शेअर करा. आणि त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप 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 महत्त्वाचा आहे. तर चला पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.